Hi, I'm Janhvi Salunke and I'm back with new video of Kavita. Okay, so मी आज एक कविता लिहिली आहे जिचं नाव आहे पुन्हा येशील का कधीतरी. आता ही मी जी कविता लिहिली आहे ती खूप अं, म्हणजे गोष्टींवरती लिहिली आहे जी तुम्हाला कळेलच. मी तुमचा सस्पेन्स खराब नाही करणार. आपण कविता ऐकल्यानंतर बोलू. चल बाय, सी you after माझी पोएट्री बोलल्यानंतर. त्याच्यानंतर आपण मारू खूप सगळ्या गप्पा, जे की मला खूप आवडतं, खूप जास्त. I just love talking to you all of you. मी तुमचे सगळ्यांचे कमेंट्स वाचते, मला खूप छान वाटतं. And that's it. चलो आगे बढ़ते, कविता ऐकू आपण. पुन्हा येशील का कधीतरी? जाणून माझ्या हृदयाला माघारी येशील का कधीतरी? वाटेवर आहेत पाऊल खुणा, बस भेटशील का कधीतरी? पाऊसधारा येतात रोज, जणू वाट पाहतात माझी आणि तुझी. भिजू आपण सोबतीने, वेळ भेटला तरी कधीतरी. सूर्य असतो होत असतो रोज, रोज ना सूर्यही त्याच्या घरी जातो. सूर्य असतो होत असतो रोज, रोज ना सूर्यही त्याच्या घरी जातो. हिरावून घेतलेस घर तू माझे, मलाही जायचं होतं माझ्या घरी. ऐक ना, वाचून माझ्या पत्राला माघार घेशील का कधीतरी? एक शेवटचा प्रश्न होता, विचारू का? पुन्हा येशील का कधीतरी? तर ह्या कवितेत ना मला सगळ्यांबद्दल बोलायचं होतं. मला माझ्याबद्दल बोलायचं होतं, निसर्गाबद्दल बोलायचं होतं आणि कोणाबद्दल तरी बोलायचं होतं जे मे बी एक्झिस्ट पण करत नाही. And <clears throat> means all the heart breakers can relate to this. Breakers, sorry, जिनका भी हार्ट ब्रेक हुआ है, all can just relate to this. And just एक क्वेश्चन है, पुन्हा येशील का? And for just asking, like ह्या फक्त एका क्वेश्चनसाठी मी पूर्ण कविता लिहिली आहे, ज्यातून मला खूप काही गोष्टी व्यक्त करायच्या. ते म्हणजे memories, right? Memories is a thing that stays forever. म्हणजे ना एका वेळानंतर सगळं संपतं, but memories stays, right? So यामध्ये मी जी एक ओळ लिहिली आहे ना, ती म्हणजे वाटेवर आहेत पाऊल खुणा जुन्या, मज भेटशील का कधीतरी? तर यात जे मी लिहिलंय की पाऊल खुणा जुन्या, त्यात मला असं सांगायचंय की तुला येण्याचा रस्ता माहिती आहे, हा तुझा रोजचा रस्ता होता, तर येशील का कधी? Again I don't know, just I have written this. तर तुम्हाला ही कविता कशी वाटली तुम्ही नक्कीच मला सांगा. ओके, अँड मी अशीच क्रेझी राहणार आहे throughout my journey, because मला ॲक्च्युअलमध्ये ना माहित नाही किती सबस्क्रायबर पाहिजे, माझं काही असं डेफिनेट गोल नाही आहे. बस जोपर्यंत मला असं वाटेल ना की हां मला व्हिडिओज बनवायचे आहे, मला आयुष्य जगायचं असं मोकळ्या हाताने, हातात बिना पुस्तकाचं आयुष्य, तोपर्यंत मी बनवेल व्हिडिओ. अँड ॲक्च्युअलमध्ये माझं गोल पाहिजे ना. ओके, तर आपण एक गोल ठेवू. मला ना माझा बर्थडे, माझ्या बर्थडे सेलिब्रेशनच्या आधी I just need one K followers. माझ्या बर्थडे सेलिब्रेशनला किती दिवस बाकी? One month. Okay, let's see. I know it's toughest on YouTube to gain followers and all, but let's try. हम बनाएंगे. Okay, so my goal is one K till my birthday celebration. नाही जरी झालं तरी आपली कोणी सुळावर लटकवणार नाही. Take your time YouTube. Okay, तर हा माझं खूप मोठं स्वप्न आहे. माझं स्वप्न हे टेन्थ पासून आहे आणि मी ॲक्च्युअलमध्ये त्याला एक दिवस नक्कीच खरं करेन. मी ना जनरली खूप काही बोलते, पण जेव्हा व्हिडिओ रेकॉर्ड करते ना मला लक्षात पण राहत नाही की मी ॲक्च्युअलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड करते. मला असं वाटतं मी स्वतःशीच बोलते. सो मी खूप मोठे मोठे ना काहीतरी बोलत असते की हा ये ऐसा कर लेंगे वैसा कर लेंगे, बट जे मला माहिती आहे, जे जाकीर खानचे शब्द आहे, कभी कभी ना जो दिल मांगे वो बोल देना चाहिए. I don't like remember the exact words of Zakir Khan, okay, but मला ना त्यांचा त्यांचा भावार्थ म्हणजे आठवतो. त्या लाईन्सचा भावार्थ असा होता की कधी कधी ना तुम्ही मागून घ्यायला पाहिजे जे तुम्हाला, कारण की maybe you never know, ते तुमचं ऐकत असो आणि ते तुम्हाला तथास्तु बोलून देईल, right? Just ask openly, manifest your stuff because it's always your. जे तुम्हाला जितकी त्या गोष्टीची गरज आहे ना तीच तितकीच गोष्ट म्हणजे तितकीच जरूरत त्या गोष्टीला तुमची असते. सो मोकळ्या मनाने मागा यार, लोकांना नाही, ह्या जगाला, ह्या ब्रह्मांडाला, ह्या आयुष्याला. अँड ट्रस्ट मी, तुम्हाला ते नक्कीच सर्व काही देईल. सर्व म्हणजे ऍक्च्युअल मध्ये सर्व.
And if like you are asking me की तुला एवढं कसं या गोष्टीवर ट्रस्ट, ह्या गोष्टी यामुळे ट्रस्ट आहे because I trust I trust universe, I trust God, I trust Krishna. चल, I know की लाईफमध्ये ना असं खालीवर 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 सगळं असणार, but there will be one day and you will realize, okay, ही गोष्ट जर झाली नसती ना माझ्या लाईफमध्ये तर आज मी इथं नसतो. So everything has its own reason, so just trust the process. Bye, see you in the next video. Till then आता तुम्ही एकच काम करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचं, कमेंट करायची खाली की तुम्हाला माझी सुंदर अशी कविता कशी वाटली. ओके, जेन्युनली सगळ्यांना रिप्लाय देणार, मस्त एकदम क्यूटसा. And yeah, I just want create a family, YouTube family, YouTube family, Insta family. आणि एक दिवस मी सगळ्यांना भेटेन. ऍक्च्युअल मध्ये मला सगळ्यांना भेटायचं, मला खूप सारे फ्रेंड्स बनवायचे, मला खूप आवडतात फ्रेंड्स बनवायला. मी इंट्रोवर्ट आहे, I know that, but let's change the game guys, let's change. चलो bye, see you in the next video. जाना.